नमस्कार, तुमचं इथलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव वैभव अंकुश काटकर, अं, हे दिवड गाव आहे, तालुका माण, जिल्हा सातारा.
हं. बरं, हे ऊसाचं क्षेत्र आहे, तर किती क्षेत्र आहे टोटल सगळं?
हं. तीन एकर.
तीन एकर ऊसाचं क्षेत्र आहे, वर पण आहे, ह्या बाजूला पण आहे.
हं. वर पण ह्या पण.
बरं, तर मला सांगा की ह्या ऊसाला काय काय वापरलं तुम्ही?
गोअमृत वापरलं होतं, आर एम पी एच, कृषामृत वापरलं.
म्हणजे गोअमृत ह्याला वापरले आणि आर एम पी एच कृषी अमृत वापरले.
आर हो.
तर मला सांगा, गोअमृत तुमचं जनावर आहे, किती वर्ष झालं वापरताय त्यांना मिल्क चार्जर?
जनावर हो. अं, एक दीड दीड वर्ष गेले.
दीड वर्ष झाले वापरताय.
वापर वापर
बरं, तेव्हापासून काय गोअमृत कसं तयार झालं का?
गोअमृत एकदम म्हणजे ते शेणाची, म्हणजे जे शेण असते गुरांचं, त्याची क्वालिटी जबरदस्त आहे, त्याची रिझल्ट जोरात आहे.
हा बरं, मिल्क चार्जर काय अनुभव मिल्क चार्जर?
मिल्क चार्जर मिल्क चार्जर म्हणजे गाभण राहत नव्हती, ती गाभण राहिली, पचन संस्था सुधारली,
बरं बरं, म्हणजे शेण सुधारलं, पचनसंस्था सुधारली.
शेण सुधार सगळं सगळं बरोबर.
बरं, पण त्यापासून जे ते चारा होता त्याला तो तुम्ही आता चाऱ्याला पण वापरला तुम्हाला.
हां, चाऱ्याला वापरलं वापरलं
बरं, मग तो जनावरांना टाकून त्यापासून शेण बनलेलं ते तुम्ही ह्याला वापरलं.
वापरले.
बरं, तर आता ह्यो जर ऊस बघितला तर ऊस खोडवाय म्हणतात, म्हणा का कोण खोडवाय?
हम्म. हो, खोडवा आहे. नाही आता तोड, आता तोळी तर मग ती सुरूच आहे, सुरूच आहे.
सुरूच आहे. बाकी पेऱ्याचं अंतर म्हणा, जाडी म्हणा, बेसोडच किती वेळा टाकला आपण?
हो, जाडी मान दोन वेळा.
दोन वेळा बेसोडच टाकला.
हम्म.
बरं, काय बदल जाणवला तुम्हाला?
बदल आहे त्या त्यासाठीच आपण एक दोन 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 वर्ष झाला आपण वापरतो, पण वापरतो, रिझल्ट आहे
दोन वर्ष झालं वापरताय. बरं, यंदा काय बदल बदल दाखवला गोअमृत आणि आर एम पी एच वापरला
जबरदस्त, रिझल्ट जबरदस्त आहे.
म्हणजे काय काय बदल? फुटव्याची संख्या तर बघितली.
खोटव्या संख्या जास्त आहे, खोडवा कोणाचं म्हणू शकत नाही की नाही.
बरं,
हो, ते आहे.
हां हां, तोडीवाले काय म्हणते ते म्हणतात
तोडीवाले काय आहे, तोडीवाले वेटिंगला थांबलेली फड तोडायसाठी, वेटिंग थांबली होती.
वेटिंगला थांबलेली तोड. बरं, तर किती कांड्या ऊस असेल?
साधारण सत्तावीस ते तीस कांड्या ऊस आहेत, कांड्या ऊस आहे.
सत्तावीस ते तीस कांड्यावर आणि फुटव्याची संख्या मेंटेन आहे, जाडी सुद्धा आहे, पेऱ्यातलं अंतर एक इंचीचं पेऱ्यातलं अंतर आहे.
हो, झाडे सुद्धा आहे, एक अंतर आहे.
बरं, तर अजून काय काय तुम्हाला बदल जाणवला?
बदल म्हणजे गोडवा ऊसाला गे मागच्या तीन वर्षात वापरलं वापरत मग रासायनिक वेळेस गोडीच नव्हती, थांबवलं कारखान्याने ऊस, पण यंदा ऊस थांबवलं, पण यंदा गोडे आहे ऊसाला भरपूर, गोडी भरपूर गोडे.
ऊस ऊसाला गुडे पण किती महिने?
काय शेतकऱ्यांना काय सांगतात इथल्या भागात?
म्हणजे तिथल्या बाहेर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे शंभर टक्के. तर बरेच शेतकऱ्यांनी वापरायला हे करतो.
होय, जर आपण आता ग्रीनरी जर बघितली तर हिरवीगार आहे, पानाची कॅनोपी म्हणा ते पण अजून चांगले आहे.
हम्म हम्म कॅनोपी हो. जाऊ चांगले अजून ते चालूच आहे तिथं.
तरी ते चालूच आहे आता इथं, तो वरच्या वरात तर तोड चालू आहे, म्हणजे हिरवागारपणा पानाची ही सगळं चालू आहे.
ते चालू, तो तोड चालू आहे त्याचा. हम्म चालू आहे.
काय गोअमृत आणि आर एम पी एच आता दरवर्षी तुम्ही करताय, तर यंदा काय बदल जाणवला तुम्हाला?
हो. गोअमृत रिझल्ट. माती मातीचं ब बदल किंवा भुसभुशीतपणा रानाचा सगळ्याला फरक आहे.
मातीची काय काय हा शेतकऱ्यांची काय प्लॉट बघितल्यानंतर
शेतकऱ्यांचे बरेच प्लॉट बघितले, पण ते काय असा ऊस नाही आपल्या बरोबरच असून अडचण लागणे आपल्या बाजूला येतं, पण ते काय एवढ्या एवढ्या नाही काय
अडचण लागण्यासून खोडव्याला कोण म्हणाल का तुमचा ह्यो खोडवा आहे म्हणून?
कोण म्हणतच नाही की.
म्हणजे कारण की ऊस जर बघितला तर सगळं त्याचं पुरेपूर झालेलं आहे.
बरोबर आहे, पुरेपूर झालेला ते.
हो, अं, तुम काय सांगताल शेतकऱ्यांना तुमच्या भागात?
आपल्या भागातल्या शेतकऱ्यांनी सांगेल की SCT वैदिकचा वापर हा शंभर टक्के शेतकऱ्यांनी केला पाहिजे आणि काळाची गरज आहे.
बरोबर. मातीची कॅनोपी सुधारली, फवारणी काही केलेलं का
सुधारते. फवारणी
नाही? फवारणी म्हणजे काहीच केलं नाही आपण, नुसता बेसळ टाकला.
काय केलेच नाही फवारणी. बेसळ हा दोन वेळा बेसळ घेतलाय आणि बैलाच्या साहाय्याने अवजारानं दोन तीन वेळा हे केलं ते.
हो. सॉइल चार्जर इथे किती गेला असेल?
सॉईल चार्जर गेले वीस लिटर सोडलं.
वीस लिटर गेलं याला सॉइल चार्जर.
हम्म, हम्म.
बरं. आणि ऊस पण सगळा असा पडलेला आहे, जाडी बिडी पेऱ्यातलं अंतर जबरदस्त झालेला.
हा पडलेला आहे पेऱ्याला वगैरे आता जबरदस्त.
धन्यवाद.